तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आता आपण चाललोय पंपावरती. पंपावर जायचंय आपल्याला नेमक्या हस्ताला ठिकाणी हे तिथे जाऊ, तिथून यायचं आणि मग परत ट्रॅक्टर जायचंय. लव आणि ते सगळे ट्रॅक्टर घेऊन निघाले आपण, ते येताना त्यांच्याकडून जायचंय. आता आपण निघू आधी पंपावर जाऊ. आलोय आपण आता घरी. याचं आपण ऑल पण पाहिलं तर बोटाचं. आणि असं मला वाटतं नॉर्मल कुठंतरी ना आपलं रेडिएटरचं लीक आहे, थोडंसं थोडंसं पाणी कमी व्हायचं शक्यता वाटते मला. ट्रॅक्टर घरी तो दुसरा एक लव आला का माझा फायनल जाईल दिवस पाहिजे घरी. आज कुबट घेऊन चाललो आपण रोटरी मारला बागात जाऊ आता घेऊ आधी. तर निघालोय आपण आता कुबोटा घेऊन रोटरी बिटर मारायला. आता जायचं माळा येऊन आपण आता नदीनं जायला लागेल, मोठा टाइम लागला नदीनं जायला, भरपूर टाइम लागणार आहे. एरदीचा रोड लय खराब आहे आमच्या, आणि अशा रोडने जायचं म्हटल्यावर ट्रॅक्टर डेंजरस काम राहतं एकदम. जाऊ आता लवकर. आता आलोय आपण माळावर आणि केलंय चालू. बघू शकता निस्ता धुराळा, मोकार धुराळा आहे, काय विशेष नाही इकडे, निस्ता धुराळा आहे, लाल माती आहे, निस्ता खाकानाच. लव सेकंड कुबोटा राडा करून फर्स्ट. तर झालंय आपलं इथं रोटरी मारायचं आणि निघालोय आपण आता घरी. घरी जाऊ, जेवण करू आणि जेवण केल्यानंतर आता रोटर सोडून द्यायची आणि मग काय तास पाडायची. जिकडं आपण का रोटरी मारली ओ तिकडे जाऊन आता रोटरी मारायची आपल्याला, ए वाफी पाडायची तास मकाची. आता लवकर नाही भेटून जाऊया वाफी पाडून. तास रोटरी सोडून दिली आपण तिकडे ती बघू शकता. आता याला काय बेडेंतर जोडले, हे पोरं माती काढून आणली नाही, खेळच केले. आता ठीक आहे, आणि जाऊ जेवण करून घेऊ. जेवण केल्यानंतर बरं निघू. ये सोड थोडं मग इथलं टाइमपास होऊन जातोय. हाताच्या काहीतरी असं मुक्का मार बसल्यासारखा राहील मला. ठीक आहे, तर लावून घ्या दरवाजा. ठीक आहे, जेवण करून घेऊ, निघू मग लवकर. जोडलंय आणि आता निघायचं आपल्याला, पण त्याच्या आधी हे थोडंसं गाळ काढून घेऊ हा, म्हणजे टेन्शन नाही राहत, रस्त्याने लोक नको पडायला. कठीण ठेवू ट्रॅक्टर निघू आता आपण. पेंट बिंट पाडून घेतली, बघू शकता लई मोकार मस्त माती होती ही. माती जर रस्त्यावर पडली असती तर वाढवायची कामं झाली असती. पाडून घेतली माती, आता निघू आपण, जाऊ आंब्याला. चलो.
निघूया आता, पंपावर डिझेल टाकू. तर आता आलोय आपण इथं वर आंब्याला, बघू शकता चालू केलंय मारायला. हे झालंय आपले वीस पंचवीस मिनिट झाले, आता एवढं मारायचं बाकी अजून बघू शकता. थोडंसं वावरा ढेकळा असल्यामुळं अडचण येऊ राहिली. बागळ्या मरशी बागळ्याला काय करावं असं आहे, काय काय ठिकाणी ढेकळं लागा ते लगेच तिरपवून जाऊ राहिलं, लगेच डेंजर होऊ राहिलं. जिंदगीत पहिल्यांदा माझ्याकडून असे तास दिवस वाकडे होऊ राहिले, डेंजर होऊ राहिले. ठीक आहे, आता घेऊ सरा सरा पाडून, दुसरं काय लागू राहिलं. मास्क घरी विसरून गेलो मी आज, तोंडाचं तोंडाचं मास्क घरी विसरून जाईल होती बे. ठीक आहे, घेऊ आता सरा सरा पाडून लवकर जाऊया घरी. आणखी लवची तब्येत बरी नाही वाटतं, लवला दवाखान्यात न्यायचंय. हो भाई साहेब, झालंय फायनली. पाच तास तर पाडणं टापने आकडे तो आकडून घेतली. लय बेकार वावर होतं, मोकार कडक होतं, फार कांबराच्या आट्या डिले झाले माझे हिने तास पाडून. म्हणजे विषय एकच आहे की ते ढेकळं होते वावरात म्हणून रोटरीनं लय प्रयत्न केला पण ते काही व्यवस्थित बारीक झालंच नाही, त्याच्यामुळे टाइमपास झाला आपला. आता पाणी पिऊन घेऊ, लवकर नाही काढून. घरी आलो आपण आता, ट्रॅक्टर लावून दिला कुबोटा, बाकीचे पोरं आले आणि आता आपण चालू पंप दाढी करून घेऊ. उद्या थोडंसं कार्यक्रम त्याच्यामुळं दाढी करायला लागेल. ठीक आहे, चला आता जाऊ पंप आधी दाढी बिडी करू, मग घेऊ घरी. तर आपण आलोय घरी, पंप दाढी कटिंग केली मस्त, बघू शकता चोपडा चिटक झालं आपण आता. उद्याच्या कार्यक्रमाला ट्रॅक्टर घरी आले आणि ते पूर्ण आपलं स्वच्छ करून ठेवलं आपण आज. थोडंसं दुपारून काम आवरलं, मग थोडं साफसफाई करून ठेवली पोरांनी. ठीक आहे, आज व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.